मोकाट कुत्र्यांच्या प्रश्नावरून सामाजिक कार्यकर्ते आक्रमक. धुळे शहरात मोकाट कुत्र्यांचा हैदोस वाढला असून गेल्या काही दिवसांपूर्वी एका लहान मुलाला कुत्र्याने चावा घेऊन जबर जखमी केल्याची घटना घडली आहे. या घटनेनंतर धुळ्यातील सामाजिक कार्यकर्त्या प्रभा परदेशी यांनी कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची वारंवार मागणी केली होती. मात्र त्यानंतर देखील कुठलीही दखल घेण्यात न आल्याने त्यांनी थेट आयुक्तांच्या दालनातच कुत्रे नेऊन हा प्रश्न गांभीर्याने सोडविण्याची मागणी केली होती. मात्र त्यानंतर प्रभा परदेशी यांच्यावरच मनपाच्या एका तक्रारीवरून धुळे शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. यानंतर काल धुळे शहरातील जिल्हा परिषद कॉलनीमध्ये एका लहान मुलाला कुत्र्याने चावा घेऊन जबर जखमी केलाय. यामुळे संतप्त झालेल्या प्रभा परदेशी यांनी धुळे शहर पोलीस स्टेशन गाठत मोकाट कुत्र्यांमुळे होणाऱ्या घटनांना जबाबदार असणाऱ्या मनपाच्या आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. तसेच या प्रकरणी आम्ही सखोल चौकशी करून गुन्हे दाखल करू असे आश्वासन पोलिसांनी प्रभा परदेशी यांना यावेळी दिले. Bureau report, Lok Rajkaran news, Dhule.
नमस्कार, मी प्रभा रामदार परदेशी. अ, मी अनेक अ, मागील सहा आठ महिन्यापासून, एक वर्षापासून सलग मोकाट कुत्र्यांसंदर्भात धुळे महानगरपालिकेला वारंवार अ, जागे करण्याचा प्रयत्न करत होती. दिनांक तेवीस रोजी आम्ही त्यांना मोकाट कुत्रे बांधून आणून त्यांच्या दालनात सोडले, तेव्हा त्यांना अ, बांधून आपल्या हातात ठेवल्यानंतर त्यांनी आम्हाला असं- त्यांनी आमच्या ना- आमच्यावर गुन्हा जो दाखल केलेला आहे, अशा गुन्ह्यांना तर मी कधी भीक घालत नाही आणि घालणार पण नाही. दुसरं माझं असं म्हणणं आहे की ज्या पद्धतीने आमच्यावर गुन्हे दाखल झाले ती तत्परता दाखवून अ, पोलीस डिपार्टमेंट, maharshtra पोलीस डिपार्टमेंटने अ, म- माननीय आयुक्त कमिशनर साहेब आणि त्यांचे जे संबंधित अधिकारी आहेत, त्यांच्यावर तातडीने गुन्हे दाखल करण्यात यावे ही मागणी केलेली आहे. पण आम्हाला डिपार्टमेंटने असं सांगितलेलं आहे, पोलीस डिपार्टमेंटच्या पी आय साहेबांनी, की चौकशी करून आम्ही कायदेशीर कारवाई करू, नाही झाली तर अ, येत्या ती- त्यांनी चार पाच दिवसाची आम्हाला वेळ दिलेली आहे. पाच दिवसानंतर पुन्हा येऊन मी इथे ठिय्या आंदोलन करणार आहे आणि मी जेव्हापर्यंत त्यांच्यावर कायदेशीर गुन्हे दाखल होणार नाही मी इथेच बसेल. दुसरं माझं असं म्हणणं आहे की जे धुळे शहराचे मोकाट कुत्रे त्यांचा तातडीने महानगरपालिकेने अ, बंदोबस्त करायलाच पाहिजे आणि मोकाट अधिकारी जे धुळे शहरात आहे ज्यांना मात झालेला आहे त्या अधिकाऱ्यांवर कारवाई झालीच पाहिजे. आणि मी द- महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री साहेब, जे आपले लाडके मुख्यमंत्री आहे, त्यांना निवेदन देणार आहे एक दोन दिवसात कलेक्टर साहेबांच्या थ्रू की हे जे पद्धतीने अधिकारी कर्मचारी करतात तर यांना त्यांना आम्ही त्यांच्या कॅबिनमध्ये चार कुत्रे फक्त सोबत घेऊन बांधून घेऊन गेलो तर त्यांची सुरक्षा धोक्यात आलेली आहे. तर मुख्यमंत्री साहेबांना माझी अशी मागणी आहे की अधिकाऱ्यांना झेड प्लस सुरक्षा देण्यात यावी, म्हणजे ते सुरक्षित राहतील. बाकी लोकांनी आईच्या पोटातून जन्म नाही घेतलेला आहे, फक्त यांनी अधिकाऱ्यांनीच आणि ज्या कमिशनर मॅडम आहे त्यांनी आईच्या पोटातून जन्म घेतला म्हणून असे गुन्हे दाखल करतात. आणि बाकी आहे ना धु- धुळ्याची नागरिक जी आहे ना त्यांनी वाऱ्यावर सोडलेली आहे. आमच्या पैशांवर, आमच्या कराच्या पैशावर ज्यांना माज आलेला आहे आणि आमच्या लोकांना त्यांनी सोडून दिलेलं आहे, अशा अधिकाऱ्यांना अ, तातडीने त्यांच्यावर कारवाई करायलाच पाहिजे. आणि हे प्रश्न नाही सुटले तर पुन्हा कारवाई करू. आणि एक